गाझासाठी इलॉन मस्क आणि डोनाल्ड ट्रम्प यांचा ड्रीम सिटी किंवा नव्या शहराचा प्लॅन म्हणजे एक अत्यंत वादग्रस्त आणि महत्वाकांक्षी योजना असल्याचं म्हटलं जातं. दोन हजार पंचवीसमध्ये ती समोर आली आहे आणि या योजनेनुसार गाझा स्ट्रीपमध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावर आकर्षक, तांत्रिकदृष्ट्या प्रगत आणि पर्यटन केंद्रित शहर व स्मार्ट इंडस्ट्री हब उभारण्याची कल्पना आहे आणि यात मस्क आणि ट्रम्प यांची महत्वाची भूमिका आहे. ट्रम्प यांच्या प्लॅननुसार अमेरिका गाझावर मालकी मिळवेल. तिथे सध्याची शहरं जे ऑर्डनन्स म्हणजेच स्फोटक अवशेष आणि मलबा पडलेला आहे तो हटवेल आणि गाझामधील बहुतांश नागरिकांना स्वइच्छेने स्थलांतरित करण्याची त्यांची योजना आहे. या ड्रीम सिटीत आंतरराष्ट्रीय पर्यटन स्थळं, ट्रम्प रिव्हरा रिसॉर्ट आणि कृत्रिम बेटे, लॉजिस्टिक हब, एअरपोर्ट आणि पोर्ट तसंच मोठा डेटा सेंटर व उद्योग हब उभारले जातील. अमेरिकन संचलित A I data center, identity based digital city system, digital I D व्यवस्थापन आणि Bharat Middle East Economic Corridor म्हणजेच I M E C जोडणारे इन्फ्रास्ट्रक्चर यात असेल. या योजनेतील अनेक प्रकल्पांना खाजगी सार्वजनिक भागीदारी तत्वावर निधी मिळवायचा आहे, जिथे काही अरब देशांकडून गुंतवणुकीची आशा केली जात आहे. योजनेच्या अंतर्गत Elon Musk smart manufacturing zone, Gaza Israel सीमेवर तांत्रिक आणि औद्योगिक क्षेत्र उभारण्याचा त्यांचा मानस आहे, जिथे A I, smart manufacturing, data center आणि डिजिटल व्यवस्थापन केंद्रित असेल. मस्क यांच्या स्टारलिंक सेवा गाझातील मानवी मदत संस्था आणि निवडक रुग्णालयांना इंटरनेट सुविधा पुरवत आहे, परंतु त्यांच्या ड्रीम सिटी प्रकल्पात थेट सहभाग आहे असा उल्लेख सध्या फक्त औद्योगिक क्षेत्रापुरता आहे. हा क्षेत्र विकसित करून जागतिक लॉजिस्टिक साखळी आणि टेक्नॉलॉजी उद्योगात गाझाला केंद्रस्थानी देण्याचा उद्देश आहे. ही योजना प्रामुख्याने गाझामधील बहुतांश मूळ नागरिकांना इतर देशात स्वइच्छेने स्थलांतरित करण्यावर अवलंबून आहे आणि तिथे नवीन कृत्रिम किंवा आंतरराष्ट्रीय वस्ती निर्माण केली जाणार आहे. ही योजना तिच्या अंमलबजावणीवर प्रचंड राजकीय आणि मानवाधिकार संस्थांचा स्तरावर विरोध होत आहे, कारण हे मूळ गाझावासियांच्या विस्थापन आणि नव्या हायटेक शहराची जबरदस्तीने संकल्पना लादण्याचं येत असल्याचं टीका होत आहे. ट्रम्प आणि मस्क यांच्या योजनेचा उद्देश गाझा ही युद्धभूमी सोडून आधुनिक, भव्य टुरिस्ट आणि इंडस्ट्रीयल सिस्टीम यामध्ये रूपांतरित करणं आहे, परंतु यासाठी स्थानिक लोक मोठ्या प्रमाणावर स्थलांतरित करावे लागणार आहेत. ते शक्य आहे का, असा प्रश्न देखील उपस्थित होत आहे. परंतु ट्रम्प आणि मस्क यांनी ते मनावर घेतल्यास ते करू देखील शकतात. सोबत काही अरब राष्ट्रांची गुंतवणूक देखील या प्रोजेक्टला मदत करू शकते. एलॉन मस्कच्या नव्याने औद्योगिक क्षेत्र आणि डिजिटल ए आय आधारित व्यवस्थापन शहरांची योजना, तर ट्रम्प यांच्या नावाने गाझा रिव्हरा रिसॉर्ट आणि कृत्रिम बेटा आणि पोर्ट सिटीचा विचार करत आहेत. प्रकल्पाबद्दल मुस्लिम राष्ट्रीय मानवाधिकार संघटना आणि काही अमेरिकन गटांकडून याचा तीव्र विरोध होत आहे. तरीही त्रयस्थ गुंतवणूकदार आणि अमेरिका प्रशासन यात पुढे येण्यासाठी उत्सुक असल्याचं सांगण्यात येत आहे. आता ही माहिती तुम्हाला नेमकी कशी वाटली ते आमच्या या यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.